नमस्कार सेविका ताईनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आपण आता आपल्या नियमित कामावर रुजू झालेलो आहे. तर सव्वीस जानेवारीपासून आपण अंगणवाडीचे सर्व ऑनलाईन ऑफलाईन काम हे करीत आहोत. तर आपण ज्यावेळेस संपावर गेलो होतो म्हणजेच डिसेंबर महिन्यापासून आपण सर्व कामकाज बंद करून संप केला होता. तर त्या संप काळामध्ये पोषण ट्रॅकरमध्ये एकूण सहा अपडेट आलेले आहेत. तर त्या सहा अपडेटविषयी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ नक्कीच घेऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो शेवटचा अपडेट आहे आपला वीस पॉईंट दोन त्याविषयी आपल्याला थोडक्यात जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे हा अपडेट करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण अपडेट करत असतो त्यावेळेस आपल्या अशा प्रकारे स्क्रीन दिसत असते. त्यावेळेस आपल्याला इथं पोषण ट्रेकर म्हटलेलं आहे बघा इथं. तर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा आपल्यासमोर असा पेज पुन्हा ओपन होईल. त्यानंतर इथं व्हॉट्स न्यू म्हणजे या पोषण ट्रॅकरला नवीन अपडेटमध्ये काय बदल झालेला आहे असा अर्थ होतो. त्यानंतर आपल्याला इथं जे बाण दाखवलं आहे त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा या अपडेटमध्ये कुठल्या प्रकारचे बदल झालेले आहे ते आपल्याला इथं थोडक्यात माहिती देत असते. तर एक, दोन, तीन आणि चार. तर या वीस पॉईंट दोनमध्ये एकूण चार बदल झालेले आहेत. तर ते कोणत्या प्रकारे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम या अपडेटविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ. तर हे बघा मी सर्व अपडेट हे मराठीमध्ये करून घेतलेले आहे. जर तुम्हाला देखील अशा प्रकारे मटा मराठीमध्ये कसे करायचे ते जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आपल्याला ज्या इंग्रजी शब्दाची अडचण येत असते ती आपण मराठीमध्ये कसे करायचं ते मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून त्याविषयी माहिती देऊ. तर सर्वप्रथम पहिला बदल बघा इथं ग्राफिकल प्रतिनिधित्वामध्ये गर्भ गर्भावस्थेतील वजन वाढ गर्भवती महिलांच्या श्रेणीमध्ये सादर केले आहे. याचा अर्थ असा की ग्राफिकल म्हणजे जो आलेख आहे, तर आपण ज्यावेळेस गरोदर माताची वजन उंची टाकत असतो तर ते एका आलेखाच्या स्वरूपाने आपल्यासमोर येणार आहे, म्हणजे त्याला आपण वृद्धी चार्ट नक्कीच म्हणू शकतो. तर हे खूप महत्त्वाचा असा अपडेट आहे, कारण ग्राफिकल म्हणजे आलेखामध्ये आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. त्यानंतर दुसरं बघा A W C photo capture. तर आपण जे अंगणवाडीमध्ये डेली ट्रॅकरमध्ये हजेरी भरत असतो, उपस्थिती लावत असतो, तर त्या उपस्थितीमध्ये आपल्याला मुलांचा फोटो घ्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. आणि तिसरा बदल बघा, तर वाढीचा तक्ता मुलांच्या श्रेणीमध्ये सादर केलेला आहे. तर हा तिसरा बदल देखील खूपच महत्त्वपूर्ण आहे. तो कसा आपण प्रत्यक्ष ते करून बघणार आहोत. तर आणि चौथा बदल किरकोळ जे आपले अडचणी असतात त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे हे आपण थोडक्यात आपण बदल जाणून घेणार. तर पहिला बदल बघण्यासाठी आपल्याला बेनिफिशरीमध्ये जायचे आहे. बेनिफिशरीमध्ये गेल्यानंतर प्रेग्नेंट वुमेनला आपल्याला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला जे प्रेग्नेंट वुमनची लिस्ट असते ते आपल्याला आपल्यासमोर दिसेल. त्यानंतर ज्या मात्याचे मातेचे समोरचे तीन बिंदू आहे त्यांना आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर हे जे शेवटचं ऑप्शन आहे बघा, हे जे शेवटचं ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. वे तर क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारे त्या मातेचे आपल्याला एक माहिती ओपन होणार आहे. तर सर्वप्रथम हे बघा इथं आपल्या त्या मातेचं नाव दिसणार आहे आणि इथं आपल्याला एक थोडक्यात सूचना दिलेली आहे, please enter the N C P, म्हणजे जे माता प्रेग्नेंट आहेत त्या मातेची माहिती भरत असताना एन सी पी कार्ड म्हणजे जे आपण गरोदर नोंदणी करत असताना कार्ड देत असतो त्या कार्डवरचीच माहिती आपल्याला इथं भरायची आहे. तर त्या कार्डवरची जे हाईट सेमी म्हणजे जी उंची आहे ती सेमीमध्ये आपल्याला इथं टाकायची आहे. त्यानंतर वेट आपल्याला के जीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर ही जी डेट आहे, date of first A N C, तर आपण ज्यावेळेस आपल्या मा गरोदर माता नावनोंदणी करत असतो त्यावेळेस त्या मातेची जी पहिली तपासणी असते ती तपासणी कोणत्या तारखेला झाली आहे ती तारीख टाकायची. तारीख टाकल्यानंतर आपल्याला इथं सबमिट करून घ्यायचं आहे. हे बघा सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर हे बघा सर्वप्रथम इथं त्या मातेचं नाव दिलेलं आहे, दुसरं बघा त्या मातेचे वय आणि तिसरं त्या मातेला सध्या कोणता मंथ म्हणजे कोणता महिना चालू आहे ते आपल्याला इथं दिलेलं आहे. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे एक सुंदर आलेख आपल्या मोबाईल स्क्रीनवर दिसेल. तर हे जे खालच्या बाजूला दिलेलं आहे तर ही रेष त्या मातेला असलेला आठ आठवडा आणि दुसरी जी उभी रेष आहे तर ती त्या मातेचे के जी म्हणजे वजन वजनाचा हे आलेख आहे. तर हा जो आलेख आहे तर हा खूप सुंदर असा आहे. तर पहिला जो हे बघा फिक्कट गुलाबी कलरचा बिंदू आहे तर ह्याचा अर्थ असा की त्या मातेला त्या आठवड्यामध्ये एकूण किती वजनाची वाढ अपेक्षित होती आणि हे जे दुसरं लाल बिंदू आहे तर त्या मातेचे या आठवड्यामध्ये किती किलो वजन वाढलेलं आहे. जर आपल्याला हा आलेख बघायचा असेल किंवा त्या मातेचे अपेक्षित वजन बघायचं असेल तर आपण त्या वरच्या बिंदूला जर क्लिक केले तर हे बघा अशा प्रकारे त्या मातेचे वजन किती अपेक्षित होतं ते आपल्याला दाखवत आहे. त्यानंतर जर आपण लाल बिंदूला क्लिक केलं तर त्या मातेचे या महिन्यामध्ये किती वजन वाढले तर हे एक खूप छान असा बदल झालेला आहे. त्यानंतर हा बघा फिक्कट निळा कलरचा बिंदू आहे, त्याला जर आपण क्लिक केलं तर त्या मातेचं जे आपण तपासणी केलेली आहे तर तो हा चोवीस आठवड्यामध्ये कोणत्या तारखेला आपण त्याची तपासणी केली. हे तारीख तारीखसहित आपल्याला सर्व आलेखमध्ये माहिती देत असतं. तर हे आपल्याला खूप असा छान बदल झालेला आहे की आपल्याला गरोदर मातेची पूर्ण माहिती आपल्याला ह्या आलेखवरनं आपल्याला जाणून घेता येते. त्यानंतर दुसरं बदल जाणून घेण्यासाठी आपल्याला बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपल्याला त्या लाभार्थी म्हणजे आपल्याला दुसरा बदल जो आहे आपला झिरो ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचं आपल्याला बघायचं आहे. तर अशा प्रकारे त्या लाभार्थ्यांना जर क्लिक केलं थ्री इयर्स सी टू सिक्स इयर्समध्ये मी घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे त्या लाभार्थ्यांना क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या लाभार्थी समोरील जे तीन बिंदू आहेत त्यांना आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा ग्रोथ हिस्ट्री जे शेवटचं ऑप्शन आहे बघा ग्रोथ हिस्ट्री, तर त्याला आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचे तीन आलेख आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर पहिलं जे आहे स्टँडिंग म्हणजे आपलं जे उंची लांबीनुसार तो आलेख आहे, दुसरं वजनाचं आहे आणि तिसरं म्हणजे वाया गेलेले म्हणजे जास्तीचे जे आहे असे तीन आलेख आपल्यासमोर इथं दिसणार आहे. तर हे जे आहे खालच्या बाजूचं बघा इथं, तर हे त्या म मुलाचे इथं मंथ म्हणजे कोणता महिना चालू आहे त्याचा उल्लेख केलेला आहे आणि दुसरा जी उभी रेष आहे ते आपल्याला सेमी म्हणजे त्याची उंची च उंचीची नोंद इथं दाखवलेली आहे. तर हा देखील खूप सुंदर असा बदल आहे. तर आपल्याला त्या मुलाची जर त्या महिन्याची उंची बघायची असेल तर तो आलेख आपल्याला असा झूम करायचा आहे म्हणजे मोठा करायचा आहे. बघा झूम होतोय, तर अशा ब प्रकारे त्याची आपल्याला बिंदू दिसेल. तर जर आपण त्या बिंदूला जर क्लिक केले तर त्या महिन्या त्या मुलाचे त्या महिन्याचे आपल्याला इथं बघा उंची तारीख सहित आपल्याला सर्व इथं माहिती भेटून जाते. तर हा जो आलेखाचा म्हणजे वृद्धी चार्टचा बदल आहे तर तो खूप सुंदर असा इथं ह्या अपडेटमध्ये बदल आहे. तर आपल्या की त्या मुलाचे किलो मध्ये जर किलोग्रॅममध्ये जाणून घ्यायचं असेल तर त्याला देखील आपण असं झूम करू शकतो आणि त्या महिन्याची जर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर त्या बिंदूला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या मुलाचे आपण कोणत्या तारखेला वजन टाकले ते तारीख, तो म त्या मुलाचे सध्याचा चालू असलेला महिना आणि वजन हे आपल्याला श्रेणीसहित सगळे माहिती आपल्याला इथं दाखवत आहे बघा. तर अशा प्रकारे ह्या सर्व आलेखाचा उपयोग खरंच आपल्याला खूप सुंदर असा झालेला आहे. कारण आपल्याजवळ रजिस्टर नसेल आणि त्या मुलाची जर माहिती भरायची असेल तरी आपण पोषण ट्रॅकरमध्ये जाऊन मुलांना क्लिक करून आलेख ओपन करून त्या मुलाचे आपल्याला इथं सर्व माहिती आपल्याला दिसून जात असते. तर हे जे बघा थोडक्यात माहिती सांगू इच्छिते. तर हे जे कलर आहेत जे आलेखाच्या आपल्याला खाली दिसत आहे, तर ह्या रंगावरनं देखील आपल्याला मुलांची श्रेणी ही समजत असते. तर हे जे रंग आहे ते हे शेवटच्या शेवटचं बघा आपल्याला जो एक थोडक्यात माहिती आपण ह्याला माहितीपत्र म्हणू शकतो, कारण ही जी सर्व माहिती आपल्याला एकंदरीत स्वरूपात इथं दिलेली आहे. तर त्या मुलाचे आपण कोणत्या तारखेला वजन टाकले त्याचं त्या महिन्याचे पाच वर्ष आणि नऊ महिने बघा इथं वय देखील दिलेले आहे त्याचं. त्यानंतर त्याची हाईट, वजन, त्यानंतर तो उंचीनुसार कोणत्या श्रेणीत आहे आणि वजनानुसार हे एका प्रकारे पूर्ण आलेख आपल्याला इथं दिलेला आहे. तर हा देखील खूप छान बदल आहे आणि आपल्या आपल्या सर्व सेविकांचा फायदेशीर आहे. तर तिसरा बदल आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर तिसरा बदल जाणून घेण्यासाठी आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये जायचं आहे. डेली ट्रॅकरमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे की आपली अंगणवाडी आज ओपन आहे का. जर आपण ओपनला क्लिक केलं त्यानंतर आपली परवानगी भेटल्यानंतर आपल्याला पूर्ण इथं त्या मुलाची उपस्थिती नोंदवायची आहे. सकाळचा नाश्ता, आहार, त्याचं नोंदणी झाल्यानंतर हे बघा पु सगळ्यात वरती दिले बघा A W C photo capture, म्हणजे आपल्याला इथं फोटो घ्यायचं आहे. तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपलं ओपन होणार आहे. तर ओपन झाल्यानंतर आपल्याला ह्या जो आपलं फोटो घेण्यासाठी आपल्याला जी जागा उपलब्ध करून दिली त्याच्यामध्ये आपल्याला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर इथं आपल्याला सर्वप्रथम इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फोटो ओपन होईल आणि आपल्याला इथं फोटो घेतल्यानंतर आपल्याला तो सबमिट करायचा आहे. तर जर आपला जर फोटो हा चुकीचा घेतला असेल तर आपण इथं जे वरच्या बाजूला बाण दिलेलं आहे तर बॅक रिटर्न व्हायचं आहे. रिटर्न झाल्यानंतर पुन्हा आपण त्या फोटो कॅप्चरला क्लिक करून आपण फोटो घेऊन सबमिट करू शकतो. तर हे जे तिन्ही बदल आहे तर हे प्रत्येक अंगणवाडी सेविकेसाठी खूप महत्त्वाचे असे बदल आहे. तर तुम्हाला मी जे थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला ते तुम्ही नक्कीच तुम्हाला समजले असेल अशी आशा करते. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जे सहा एकंदरीत सहा अपडेट आले होते त्याविषयी नक्कीच आपण थोडक्यात जाणून घेऊ. धन्यवाद.